shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. बोलेगाव येथील रेणुकानगर शाळामध्ये पालक व विद्यार्थ्यांसमोर सर्व महिला शिक्षकांचा जाहीरपणे अपमान करणारे भाषण करण्यात आले असून पालकांनी शिक्षकांच्या तोंडावर थुंकावं असं म्हणून देखील आवाहन करण्यात आलं. पालकांनी शिक्षकांवर दोन हजार नऊ कायद्यानुसार गुन्हे दाखल करावे, खर्च मी करतो म्हणून प्रमुख पाहुणे असणाऱ्या वकिलांना विनंती करण्यात आली. सर्व शिक्षिका आहेत म्हणून मुख्याध्यापकांचा सर्वांनी बदल्या करून इथून स्वतःचा जाळ करावा अशी भाषा देखील वापरण्यात आली असून पंचायत समिती पथकाकडून पाहणी करून गुणवत्ता चांगली असल्याचा अभिप्राय सांगून कोणत्याच वर्गात न जाता खोटी गुणवत्ता सांगून सर्व शिक्षकांचा भर सभेत अपमान करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांचे सन मीटिंगमध्ये बोला म्हणून विनंती तरी मुख्याध्यापक साहेबांचा सर्व शिक्षकांना जाहीर कार्यक्रमात पान उतारा करण्यात आला आहे. क्रेडिट कार्डद्वारे बँक खात्यावरून एक लाख ऐंशी हजार रुपये गायब करण्यात आले असून ही घटना चोवीस फेब्रुवारी रोजी घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिलिंद चंद्रकांत गांधी यांनी फिर्याद दिली आहे. त्यांचे कपड्याचे दुकान आहे. त्यांच्या बँक खात्यातून एक लाख ऐंशी हजार रुपये काढून घेण्यात आले. पैसे परत मिळतील अशी अपेक्षा होती, परंतु पैसे परत आले नाही. त्यामुळे त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात क्रेडिट कार्डद्वारे पैसे गायब झाल्याची फिर्याद दिली आहे. त्यावरून कोतवाली पोलिसांकडून तपास सुरू आहे. जुन्या वादातून तरुणाला बेदम मारहाण झाल्याची घटना शहरातील नालेगाव भागात घडली. याबाबत करण सुरेश वाणे यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आला. अक्षय अनिल वाणे असे गुन्हा दाखल झालेल्यांची नाव आहे. फिर्यादी घरी असताना आरोपी अक्षय हा मागून आला व त्याच्या डोक्यावर टणक वस्तूने वार केला. डोक्यावर मार लागल्याने करण हा जमिनीवर पडला. त्यानंतर अक्षय याने पुन्हा शिवगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. तुला मारूनच टाकतो अशी धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्ते लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. एकसंधपणे महायुतीचे काम करणार आहेत. जगताप यांच्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला शहरातून मोठे मताधिक्य मिळणार असल्याचा विश्वास प्राध्यापक माणिक विधाते यांनी व्यक्त केला आहे. ahmednagar मतदारसंघाच्या लोकसभा समन्वयपदी आमदार जगताप यांची नियुक्ती झाल्याबद्दल शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर व माजी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते त्यांचा सत्कार केला आहे. नगरकरांसाठी संजीवनी ठरलेली मुळा धरण ahmednagar पाणी पुरवठा योजना गत महिन्यात अठरा वेळा वीज पुरवठा खंडित झाल्याने बंद झाली होती. एक पाणी योजना बंद झाल्यानंतर पुन्हा सुरळीत होण्यासाठी तीन ते चार तासांचा अवधी लागतो. त्यामुळे तांत्रिक पाणी टंचाईचे संकट नगरकरांसमोर उभे ठाकले आहे. त्यामुळे पाण्याचा वापर जपून करणे आवश्यक आहे. उन्हाळा सुरू झाल्याने शहरात जास्तीत जास्त पाण्याची गरज भासू लागली आहे. त्यामुळे नागरिकांना पुरेसे पाणी मिळत नाही. त्यामुळे नागरिक आयुक्तांकडे तक्रार घेऊन येत आहेत. दुसरीकडे महावितरण कंपनी अचानक पाणी पुरवठा योजनेचे वीज पुरवठा खंडित करत असल्याचा पाणी उपसाची मोठी अडचण निर्माण झाली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.